उत्तर प्रदेशातील लखीमपूर येथील घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीकडून सोमवारी 11 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र बंदचे आवाहन करण्यात आले. त्याला प्रतिसाद देत अंजनगाव सुर्जी व तसेच ग्रामीण भागातील शेतकरी, सर्व मजूर बाजाराचा दिवस असताना सुद्धा यामध्ये सामील झाले. सामील असलेल्या शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, प्रहारच्या शेतकरी संघटनेच्या पदाधिकारी नवीन बसस्थानक परिसरात एकत्र येऊन संपूर्ण शहरात फेरी काढून दुकान व्यापार बंद करण्याचे आवाहन केले. या आवाहनाला प्रतिसाद देत शहरातील व्यापारी वर्गाने आपली प्रतिष्ठाने बंद करून महाविकास आघाडीच्या आवाहनाला प्रतिसाद दिला. या मोर्चाची सांगता जुने बसस्थानक येथे रास्ता रोको आंदोलन करून करण्यात आली.
खास करून महाराष्ट्रात सर्व पक्षाने जो बंद पुकारला त्याला जो सर्व पक्षांनी प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची मी धन्यवाद देतो. त्याहीपेक्षा आज इतकी निर्लज्जपणाची गोष्ट झालेली आहे की बहुमताच्या जोरावर कायदा पायदळी तुडवला जात आहे. निष्पाप शेतकऱ्यांच्या जीवावर जे वाहन डायरेक्ट मंत्र्याच्या, गृहराज्यमंत्र्याच्या मुलांनी आणलं त्याबद्दल गृहमंत्र्याचा मुलगा पोलिसांना सापडत नाही, पण तो स्वतःहून सलेंडर होऊन पकडण्यात आलं. माझं असं म्हणणं आहे की या प्रकरणावर पूर्ण देश कळकळीत बंद असून त्या गृहराज्यमंत्री, क्रिमिनल गृहराज्यमंत्र्याचा सुद्धा राजीनामा मागितला पाहिजे, कारण की जो राज्यमंत्री या
शेतकऱ्यांवर आघात झाला, त्या शेतकऱ्यांचा जो खून करण्यात आला त्याचा आम्ही आज महाविकास आघाडीतर्फे निषेध करतो. या सरकारनं जी हे दडपशाही लावलेली आहे त्या दडपशाहीच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीने अंजनगाव शहरामध्ये जो बंद केला त्या बंदला सर्व व्यापाऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला. माझं या न्यूज चॅनलतर्फे आज एकच आवाहन राहील की या सरकारच्या विरोधात उतरण्याची खरी वेळ आता आलेली आहे. या देशाचा पोशिंदा, या देशाला चालवणाऱ्या शेतकऱ्यावर आता अन्याय होत आहे, त्यासाठी सर्वांनी समोर येऊन अन्यायाच्या विरोधात लढावं एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लखीमपूर हत्याकांडाचा निषेध नोंदवण्याकरता आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि शिवसेनेचे नेते उद्धवजी ठाकरे, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे नेते अजितदादा जयंत पाटील वगैरे यांच्या सर्वांच्या आदेशानुसार आज महाराष्ट्र बंद महाविकास आघाडीच्या सर्व आघाडीतल्या घटक पक्षाच्या वतीने आयोजित केलेला होता. आज आम्ही अंजनगाव तालुक्यात सुद्धा या गोष्टीचा, या सर्व लखीमपूर प्रकरणाचा निषेध नोंदवण्याकरता, त्या केंद्र सरकारचा निषेध नोंदवण्याकरता आज अंजनगाव तालुका बंद करण्याचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी सहभाग घेतला, शेतकरी सहभाग घेत आहेत आणि प्रतिष्ठानावाले सुद्धा आपापली दुकानं बंद ठेवून त्या गोष्टीचा निषेध नोंदवत आहेत. खरोखर या केंद्र सरकारने जो हा अत्याचार चाललेला आहे, अत्याचार केंद्र सरकार जो करत आहे आपल्या शेतकऱ्यांवर, तो कुठेतरी थांबला पाहिजे, कुठेतरी याला न्याय मिळाला पाहिजे. याकरता भविष्यात येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य जनतेने या गोष्टीचा न्याय करून निर्णय घेऊन भाजपच्या विरोधात मतदान करावं, एवढं या निषेधाच्या माध्यमातून.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदीप येवले, विपुल नाते, शिवसेनेचे विकास येवले, काँग्रेस तालुकाध्यक्ष प्रमोद पाटील दाड यांनी लखीमपूर येथील घटनेचा निषेध करून मार्गदर्शन केले. यावेळी पक्षाचे पदाधिकारी काँग्रेस शहराध्यक्षपदी प्रदीप देशमुख, राष्ट्रवादी शहराध्यक्ष अफसर बेग, शिवसेना तालुका प्रमुख कपिल देशमुख, राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस उमेश टाक, शिवसेना माजी उपजिल्हाप्रमुख विजय होटे, सचिन गावंडे, फईमुद्दीन भाई, स्मिता लहाने, मीना कोल्हे, अमर कुकडे, वाघमारे, गजानन लवटे, राजेंद्र आकोटकर, रमेश सावळे तसेच बहुसंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ठाणेदार दीपक वानखडे यांनी चोख बंदोबस्त देऊन शांततेच्या मार्गाने आंदोलन पार पडले.
झाली ही अत्यंत घृणास्पद आहे. एक मंत्र्याचा मुलगा जो आमचा शेतकरी राजा पोशिंदा आहे, त्या शेतकरी राजाच्या भरोशावर हे लोक जगत आहे आणि जगताना त्या शेतकरी राजाची यांना कीव नाही, अक्षरशः त्या शेतकरी राजाला चिरडल्या जाते. आज तो राजा पिकवतो म्हणून ह्या लोकांचं पोट भरते याची जाणीव त्यांना नाही. आणि मला सांगा, आज तो मंत्र्याचा मुलगा आहे म्हणून त्याला पकडण्यात त्यांनी हयगय केली आणि जर शेतकऱ्याच्या मुलाच्या हाताने हा असा प्रकार झाला असता तर सर्वप्रथम त्या शेतकऱ्याला त्यांनी वेठीस धरलं असतं. मला ज्यांची हत्या झाली त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. आणि हा जो आम्ही अंजनगाव सुर्जी येथे बंद पुकारला, या बंदला सर्वपक्षीय चांगल्या प्रकारे यश मिळालं त्याबद्दल मी सर्वांचे इथे आभार मानते. पोलीस प्रशासनाने अत्यंत चांगलं आम्हाला सहकार्य केलं याबद्दल पोलीस प्रशासनाचे सुद्धा आभार मानते.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.